कडुलिंब आरोग्यदायी फायदे. कडुलिंब या संपूर्ण भारतात सापडणारे अतिशय बहुउपयोगी अशा वनस्पतीबद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, कडुलिंबाचे गुणधर्म काय आहेत, कोणकोणत्या त्रासांमध्ये तुम्ही कडुलिंबाचे औषध म्हणून कशाप्रकारे वापर करू शकता, अशी सर्व माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी कडुलिंबाच्या झाडाबद्दल थोडीशी माहिती आपण बघूयात. मित्रांनो, कडुलिंबाचं साधारण 8 ते 10 मीटर उंचीचे झाड असतं. त्याच्या फांद्या चारही बाजूने फुटतात. असं म्हटलं जातं की कडुलिंबाचे झाड जिथे आहे त्याच्या आजूबाजूचे हवामान शुद्ध राहते, साथीचे आजार त्या ठिकाणी पसरत नाहीत. कडुलिंबाची साल जाड, काळी, खरबडीत असते. या सालीमधून एक विशिष्ट प्रकारचा स्त्राव बाहेर येतो, ज्याला कडुलिंबाची ताडी असं म्हटलं जातं आणि या सालीमधून डिंकही बाहेर येतो. कडुलिंबाची फुलं लहान पांढऱ्या रंगाची सुगंधी असतात. याची फळं लहान लहान कच्ची असताना हिरव्या रंगाची आणि पिकल्यानंतर पिवळसर मऊही होतात. या फळांना ग्रामीण भागामध्ये लिंबोळी असं म्हटलं जातं आणि या लिंबोळ्याचं खतही शेतात झाडांसाठी मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. ही लिंबोळी पिकल्यानंतर आत गोड, कडवट, चिकट असा पदार्थ असतो. याच्या आतमध्ये बी असते आणि बीच्या आतमध्ये मगज असतो आणि त्या मगजपासून लिंब तेल निघत असतं. तर अशा प्रकारे कडुलिंबाचं हे संपूर्ण झाड औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. त्याच्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या लिंबाची चव कडू असते म्हणूनच याला कडुलिंब असं म्हटलं जातं. पण त्याचबरोबर हे चवीला तुरटही असते. हे शीत म्हणजेच थंड स्वभावाचे वनस्पती आहे. लघु म्हणजे पचायला हलके आहे. या गुणधर्मावरूनच जर तुमच्या शरीरातील कफ पित्तदोष वाढला असेल तर कफ पित्तजन्य आजारांमध्ये तुम्ही कडुलिंबाचा औषध म्हणून वापर करू शकता. आपल्याकडे गुढीपाडव्याला कडुलिंब प्रसाद म्हणून खाल्ला जात असतं. याच्या मागे खूप मोठं कारण आहे, कारण गुढीपाडवा हा वसंत ऋतूमध्ये येतो आणि वसंत ऋतूमध्ये सर्वांच्या शरीरातला कफदोष वाढलेला असतो. कारण वसंताच्या आधीच्या थंडीच्या दिवसांमध्ये शरीरात कफ वाढतो आणि वसंतातल्या उष्णतेमुळे त्या कफाचं विलयन होतं, तो कफदोष पातळ व्हायला लागतो. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये सर्वात जास्त कफाचे आजार झालेले आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर उष्णतेमुळे पित्ताचेही आजार होतात. म्हणूनच वासंतिक वमन या काळात सर्वांनीच करून घ्यायला हवं. हेल्दी राहण्यासाठी असं म्हटलं जातं, कारण वमनाने शरीरातील वाढलेला कफ आणि त्याचबरोबर पित्तही शरीराच्या बाहेर टाकलं जातं. जेव्हा गुढीपाडव्याला आपण कडुलिंब खातो तेव्हा शरीरातील वाढलेला कफ पित्ताचे शमन होते, रक्त शुद्ध होते आणि कडुलिंबाचे इतर औषधी फायदे आपल्याला होतात. त्याच्यामुळे आपण निरोगी राहतो. म्हणूनच आपल्या प्रत्येक सणांना पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरांना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. मित्रांनो, कडुलिंबाच्या पानाचे जर आपण उपयोग पाहिले तर वेगवेगळ्या त्वचेच्या आजारांमध्ये ही पानं खूप उपयोगी आहेत.
हे कुष्ठहर आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या त्वचेच्या आजारांचं कुष्ठांच्या अंतर्गत आयुर्वेदामध्ये वर्णन आलेलं आहे. म्हणूनच वेगवेगळे स्किन प्रॉब्लेम जर तुम्हाला असतील तर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ही कडुलिंबाची पानं घालून आंघोळ करा, कारण याच्यामध्ये antioxidant, antifungal, antibacterial, antiviral, antiseptic properties आहेत. त्याच्यामुळे वेगवेगळ्या इन्फेक्शनपासून आपला बचाव होतो. धान्यांना कीड लागू नये म्हणून त्याच्यामध्ये कडुलिंबाची पानं घातली जातात किंवा पुस्तकामध्ये, कपड्यामध्येही कडुलिंबाची पानं ठेवली जातात. स्मॉल पॉक्स, चिकन पॉक्स यासारख्या इन्फेक्शियस डिसीजमध्ये कडुलिंबाची पानं जाळली जातात किंवा पेशंटच्या बेडवरती ही पानं पसरून ठेवली जातात, ती याच गुणामुळं. ही स्वतःघ्नही आहेत, म्हणजेच अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज याच्यामध्ये आहेत, म्हणून सूज कमी करण्यासाठीही या पानाचा खूप छान उपयोग होतो. जखम झाली असेल तर ती शुद्ध करण्यासाठी, जखमा लवकर भरून आणण्यासाठीही या पानाचा उपयोग होतो, कारण हे वर्णशोधक आणि वर्णरूपक आहेत. जंत झालेले असतील तर तेही याच्यामुळे कमी होतात, कारण कृमिघ्न गुण याच्यामध्ये आहेत. हे यकृतोत्तेजक आहेत, म्हणजेच लिव्हरचं फंक्शन सुधारण्यासाठीही मदत करतात. या पानांचा उपयोग तुम्ही कशा कशा प्रकारे करू शकता, तर आपण पाहिलं की वेगवेगळे स्किन प्रॉब्लेम असणाऱ्यांनी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ही पानं घालून आंघोळ करावी. त्याचबरोबर ही पानं स्वच्छ धुवून त्याचा रसही तुम्ही काढू शकता. साधारण 30 ते 60 ml रस तुम्ही सकाळी उपाशीपोटी पिऊ शकता. रुग्णांची रोगाची अवस्था, प्रकृती, वय या गोष्टीनुसार कोणत्याही औषधाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. उदाहरण घ्यायचं झालं तर लहान मुलामध्ये तुम्ही कमी मात्रेमध्ये हा रस त्यांना देऊ शकता किंवा वैद्याचा सल्लाही तुम्ही घेऊ शकता. तर या रसामुळे वेगवेगळे स्किन प्रॉब्लेम बरे व्हायला मदत मिळते, जंत होत नाहीत. आणि जॉन्डिस म्हणजेच कावीळसारखा आजार जर तुम्हाला झाला असेल तर कडुलिंबाच्या पानाच्या रसामध्ये मध मिसळून तो दिला जातो, याने कावीळ बरी होण्यासाठी मदत मिळते. डायबिटीज सारखा आजार तुम्हाला झाला असेल तर याच्यामध्येही तुम्ही हा रस पिऊ शकता, याने डायबिटीज बरा होण्यासाठी मदत मिळते. जुन्या काळी डिलिव्हरीनंतर पहिल्याच दिवसापासून प्रसूत स्त्रियांना कडुलिंबाचा पानाचा रस प्यायला दिला जायचा, याने गर्भाशयाचे संकोचन होऊन स्रावाची शुद्धी होत होती. सूज कमी होणं, भूक व्यवस्थित लागणं, पोट साफ होणं, बाळाला व प्रसूत स्त्रीला ताप न येणं आणि दोघांचं आरोग्य चांगलं राहणं हे सर्व फायदे याच्यामुळे होत होते. अंगावरती पिणाऱ्या बाळालाही हा कडुलिंब मिळत होता, त्याच्यामुळे बाळालाही त्वचेचे किंवा कफाचे आजार होत नव्हते. म्हणूनच कडुलिंबाला बाळंत लिंब असे देखील म्हटलं जातं. कडुलिंबाच्या पानाची पेस्ट बनवून जर ती जखम असणाऱ्या ठिकाणी बांधली तर जखमा लवकर शुद्ध होतात आणि त्या भरूनही निघतात. किंवा तुम्ही या कडुलिंबाच्या पानाचा काढा बनवून त्याने जखमही धुवू शकता. मूळव्याध, गाठ किंवा जखमेवरती सूज आलेली असेल तर कडुलिंबाच्या पानाचा पोटीसही तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
वेगवेगळे त्वचेचे आजार जर तुम्हाला असतील तर कडुलिंबाच्या पानाचा, सालीचा किंवा संपूर्ण पंचांगाचा काढा तुम्ही पिऊ शकता. तुम्हाला हे फ्रेश मिळत नसेल तर त्याचं चूर्ण तुम्हाला बाजारात कुठेही मिळेल. तर साधारण 1 ते 4 ग्राम चूर्ण 2 कप पाणी एकत्र उकळून 1 कप शिल्लक राहिल्यानंतर तो गाळून काढा सकाळी सकाळी आणि रात्री घेतल्यानंतर त्वचेमध्ये खूप चांगला फरक तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, कडुलिंबाच्या बियापासून जे तेल काढलं जातं तेही खूप औषधी आहे. कोणत्याही कारणाने जर त्वचेवरती खाज येत असेल, ओली किंवा कोरडी खरूज, गज करणं, शीतपित्तामुळे येणाऱ्या गांधी किंवा खराब जखमा अशा प्रत्येकाच्या तक्रारीमध्ये हे कडुलिंबाचं तेल चोळून लावल्याने हे त्वचा रोग बरे होतात किंवा 5 ते 10 थेंब याचे तुम्ही पोटातही घेऊ शकता. सांधेदुखी असेल, सांध्यांना सूज येत असेल किंवा आमवातासारखा आजार असेल तर लिंब तेलांचा अभ्यंगही तुम्ही करू शकता. हे निंब तेल तुम्ही डोक्यालाही लावू शकता. याने डोकेदुखीचा त्रास असेल तर तो कमी होतो. केसांचे जर प्रॉब्लेम तुम्हाला असतील, केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील, पांढरे होत असतील तर या निंब तेलाचा नस्य तुम्ही करू शकता. म्हणजेच 2-2 थेंब दोन्ही नाकपुड्यामध्ये तुम्ही घालू शकता. याने केसांचे प्रॉब्लेमही दूर होतात. कडुलिंबाची फुलं पोट साफ होण्यासाठी, शक्ती येण्यासाठी घेतात. कडुलिंबाच्या वाळलेल्या फुलांचे चूर्ण साधारण 1 ते 3 ग्रॅम रोज रात्री झोपताना गरम पाण्यासोबत घेतल्याने पोट साफ होतं, ताकद येते. तापानंतर जो शरीरामध्ये विकनेस असतो किंवा पचन बिघडलेलं असतं त्या ठिकाणी ही फुलं उपयोगी आहेत. कडुलिंबाची फळं ही पोट साफ होण्यासाठी घेतात, शरीराचं स्नेहन करणारी आहेत. लघवीच्या तक्रारी असतील, मूळव्याध असेल तर या त्रासांमध्ये ही फळं उपयोगी आहेत. कडुलिंबाच्या सालीतून निघणारा स्त्राव, ज्याला ताडी आपण असं म्हणतो किंवा या सालीतून निघणारा डिंक, हे दोन्ही औषधे आहेत. हे जठराग्नी प्रदीप्त करणारे आहेत, म्हणजेच भूक वाढवण्यासाठी उपयोगी आहेत. हे शरीराचे पोषण करून बल वाढवण्यासाठी देखील उपयोगी आहेत. हे रसायन आहे, म्हणजे सप्तधातूंचे पोषण करणारे आहेत. कृमिघ्न आहे आणि वेगवेगळ्या स्किन प्रॉब्लेममध्ये देखील उपयोगी आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे कडुलिंबाचे हे झाड औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कडुलिंबाचे फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.